Akola शहरातील बिर्ला गेट रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत विनायक देशमुख मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसमोर आज दुपारी the burning कारचा थरार पाहावयास मिळाला. अचानक भर रस्त्यावर इंडिगो कारने पेट घेतल्यामुळे नागरिकांची चांगली धावपळ उठताना दिसून आली. कारमध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. ही आग पाहण्यासाठी रस्त्यावर चांगलीच गर्दी झाली होती. नागरिकांमधून अनेक प्रतिक्रिया येत होत्या. काही नागरिकांच्या म्हणण्यानुसार आग पेट्रोल टँक पर्यंत पोहोचली तर भडका होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. या दरम्यान एका सुज्ञ नागरिकाने महानगरपालिका अग्निशमन विभागाला सूचना दिल्यामुळे मनपा अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले व अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळविले. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कार मात्र आगीत जळून खाक झाल्याचे दिसून येते. The burning कारचा विषय सध्या शहरात जोरदार चर्चेचा विषय बनला आहे.